आता तुम्हाला ना पत्रव्यवहार करायला लागेल की ऐका, तात्पुरतं पुनर्वसन करायचं आहे नागरिक म्हणजे या प्रकल्पानुसार, तर तुम्हाला अनिवासी गाळा पाहिजे, निवासी नाही, अनिवासी.
माझा पण घे, मी बसते.
म्हणजे तुमचा शॉप असेल ना काहीतरी. मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आहेत, नक्की तुम्हाला न्याय मिळेल. परंतु तुम्हाला
आम्ही एवढे एवढे पाय घासले दोन हजार अठरा पर्यंत आम्हाला झिरो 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 सगळीकडनं आम्ही झिरो होऊन ते आज शेवटी आम्ही इकडे आलो.
आता जे झालं ते ऐका, ते झालं ते जाऊ द्या. आता आपण काय करायचं याच्यावर चर्चा करा.
आता ऐका, तुम्ही आहे ना पहिला एक अर्ज लिहा या बाबतीमध्ये की यांच्यासाठी भाड्याच्या बाबतीत हे त्यांचं पत्र आलं ना, त्यांच्या
पाठवला मला.
माझे मोठे सख्खे भाऊ
पत्राला
अरे वा वा.
आणि मुलगा त्यांचा ॲडव्होकेट आपले साहेब.
Yes yes yes
yes.
good good. या बसा, एक
ए खुर्ची दे, खुर्ची दे. ऐका, तर तर आपल्याला ना आता काय करायला लागेल, आता यांना यांना पत्र दिलं, त्यांनी पत्ता पण दिलाय की ह्या ठिकाणी तुम्ही रेल्वे कॉर्पोरेशनचं ऑफिस आहे एम एम आर सी एचं, ती कॉपी आमच्याकडे घेऊन या. म्हणजे एक आठवड्यामध्ये तुम्ही आता या दोन तीन दिवसात करा अर्ज, तुम्ही वेळ घालू नका. आणि मग आता शिंदे साहेब हे अधिवेशन वगैरे संपलं, आपण या प्रश्न साहेबांच्या पुढे ठेवू. तुम्ही अर्ज करा पहिला मेट्रोला, ताबडतोब करा.
हरेश,
भाड्यासाठी की आम्हाला गाळा नको, आम्हाला
हा
मी अटेंड करताना घे.
भाडं चालू
हो, भाडं म्हणा, गाळा म्हणा, तुम्हाला अनिवासी गाळा पण मिळेल
त्यांना गाळा नाही देत तिथपर्यंत भाडं तर चालू ठेवा साहेब.
ते बरोबर, पण तुम्ही अर्ज तर केला पाहिजे ना. तुम्ही भाडं पाहिजे का गाळा पाहिजे? तुम्हाला आता पहिलं भाडं जुनं पाहिजे आणि गाळा पण मिळेल त्याच्यात, ते करू शकता. पण त्याच्यासाठी तुम्ही अर्जच नाही केला आहे. तुम्हाला त्यांनी स्पष्ट सांगितले का तुम्ही या पत्त्यावर अर्ज करा. हे पत्र तुम्हाला कधी आलं? सोळा सात. हां, मग आता सहा महिने झाले ना, तुम्ही अर्ज करा. हां, पुढच्या वेळी अर्ज घेऊन या शिंदे साहेबांच्या नावाने. हां
चालेल. आणि त्याची प्रत जोडू ना जे thank you.
हो, त्यांना सांग जरा, आणि त्याची कॉपी घेऊन या. शिंदे साहेबांच्या नावाने त्याचं पत्र जे कराल ना ते इथे आणा ऑफिसला मंगळवारी इकडे. हां,
तुम्ही काय पाठपुरावा केला तुमचे तुमचे मिस्टर का?
ठरलं लावलं
त्यांचं असं म्हणणं येतं की तो स्पॉट स्पेशल आहे, यांच्याशी काही संबंध नाही असं त्याचं म्हणणं आहे. बाकी काही नाही.
पी आहे का?
नमस्कार, मी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना राज्य प्रमुख जनसन्मान शिंदे बोलतोय. ते दीपक रतन विद्या विद्यावे म्हणून आपल्या याच्यामध्ये शहीद झालेला आहे स्वप्नील त्यांचं काय आहे जे आपल्याला स्वतः समुद्र असतो समुद्र रस्ता तर तशा प्रकारचा एस पीने ऑर्डर केलेली आहे साहेबांसाठी, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी क्युरी काढून ते नाकारत आहे, परंतु ते अध्यादेशामध्ये आपल्या गॅजेटमध्ये जी आहे नोंद आहे त्याच्याप्रमाणे त्याला ती रक्कम लागू होते. तर मी ह्याला तुम्हाला भेटायला पाठवतो. थोडंसं विशेष सहकार्य करून जरा बघा काय करता येईल, कारण त्या जरा सेन्सिटिव्ह विषय आहे.
पॉझिटिव्ह
हां, साहेबांना येस सर, मी तुम्हाला भेटायला पाठवतो, तुम्ही जरा भेटून साहेबांना ब्रीफिंग द्या आणि पॉझिटिव्हली करून द्या. धन्यवाद, thank you.
आठ जण आहेत.
आठ फॅमिलीज अफेक्ट झालेत सर त्याच्यामध्ये.
ठीक आहे, ते आपण बघू नंतर. तुम्ही त्याला पहिलं भेट द्या, ते काय बोलतात बघा.
अ, मॅडम, पहिलं तर तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात तुम्ही ते सांगा आणि तुमचा प्रॉपर मॅटर काय होता ते सांगा.
मी ज्योती दीपक विघावे, मी गडचिरोलीहून आली आहे. आमचं इलेक्शनच्या पिरियडमध्ये आमचे आठ जण शहीद झाले. माझ्या मिस्टरांसोबत ब्लास्टिंग केली नक्षलवाद्यांनी, त्यामध्ये आमचे मिस्टर शहीद झाले. तर ते इलेक्शनचं जे बेनिफिट असतो तो बेनिफिट मिळाला नाही, यासाठी मी दोन हजार तेवीस चोवीसपासून प्रयत्न करते. म्हणजे ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊनही कुठल्याही प्रकारचे आम्हाला साथ किंवा कोणतंही काही मिळालं नाही. तर मी आज ठाण्यामध्ये ऑफिस आनंद आश्रममध्ये आली आहे.
आनंद आश्रम.
तर इथं मला मी लाडकी बहीण म्हणून आली आहे इथे, तर मला माझ्या भावाने साथ द्यावी दिल देणार हे माझा विश्वास आहे.
तुमच्या मॅटर घेऊन तुम्ही आज आनंद आश्रम मध्ये आलात आणि तुमचं मॅटरला तुम्हाला किती समाधान भेटले ते सांगा.
हं. समाधान म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स दिला त्यांनी. त्यांनी कलेक्टरांशी स्वतः बोलले ते आणि त्यांना भेटायला सांगितलंय, तर काम होईल असं बोलले.
लोकांना जनसंवाद हा जो आनंदाश्रममध्ये आमचा या ठिकाणी जनसंवाद भरतो, त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक मंगळवारी या ठिकाणी आम्ही वैती साहेब, सापते साहेब, गाडे साहेब, पडवळ साहेब, आमच्या अनिता बिर्जे मॅडम, अवसरमल साहेब, आमच्या ॲडव्होकेट संगारे मॅडम, रेखा खोपकर, आमच्या रेखा मिरजकर आणि आमचे घोलप साहेब, हे सर्व सहकारी माझे या ठिकाणी, शीतल वगैरे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही बसतो.
संगारे.
आणि बसण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे काम होतं, प्रत्येक गरीब माणसात गरीबातल्या गरीब माणसाच्या प्रश्नाचं उत्तर निर्माण देणं, त्यांची समस्या जाणून घेणं, समस्याचं नि निवारण करणं आणि तोच वसा पूर्ण पुढे आमचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्याचे नेते, हे त्यांनी हे पुढे सर्व चालू ठेवलं आणि आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी या ठिकाणी त्यांच्यावर आलेली आहे. आणि मग त्या माध्यमातून आमचे खासदार नरेश म्हस्के असू दे, डॉक्टर श्रीकांत शिंदे असू दे, प्रताप सरनाईक असू दे, अन्य जेवढे नेते आहेत शिवसेनेचे, आमची मीनाक्षी शिंदे महा महिला आघाडीचे नेते असू दे, या सर्वांच्या माध्यमातून ठाण्यामध्ये आम्हाला एक ही जबाबदारी दिलेली, जी धर्मवीरांनी जी जबाबदारी या ठिकाणी सोडलेली आहे ती पूर्ण करण्याचं कार्य आमच्याकडे नागरिकांचं दिलेलं आहे. आणि फक्त ठाण्यामध्ये नाही तर आमचे पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गरिबांचं काम कसं होईल आणि युतीचं शासन जे युतीचं सरकार जे आलंय त्या सरकारचा फायदा प्रत्येकाला कसा मिळेल यासाठी प्रत्येक जिल्हाध्यक्ष, प्रत्येक विभाग प्रमुख, उप विभाग प्रमुख या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या त्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या तक्रार निवारण करता जनसंवाद बैठक घेण्याचं सूचित केलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी काम करत असताना असा अनुभव आला की अनुषंगाने हळूहळू सर्व या ठिकाणी जोडत गेले. मध्ये कायद्याचा विषय आला, काही बिल्डरांनी फसवलं तर आमच्या मॅडम त्या ठिकाणी कायद्याचं ॲडव्होकेट आमचं जे सेल आहे शिवसेनेचं त्याच्या माध्यमातून मॅडमनी इथे अंतर्भाव घेतला. असं प्रत्येकजण या ठिकाणी अधिकारी म्हणून अवसरमल साहेबांनी देखील सहभाग द्यायला सुरुवात केली. त्याच्यामुळे ऑन the spot जवळजवळ नव्वद टक्के नागरिकांचे प्रश्न हे ऑन the spot या ठिकाणी सॉल्व्ह व्हायला लागले. आणि त्याच्यामुळे आता तर असं झालं की टिटवाळा, नवी मुंबई, अंधेरी, वेगवेगळ्या भागातनं पनवेलपासून अशा लांब लांबून लोक या ठिकाणी आपली तक्रार घ्यायला घेऊन यायला लागलेले आहेत. आणि नक्कीच दिघे साहेबांचं स्वप्न जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते एकनाथरावजी शिंदे करत असताना आम्ही आम्ही देखील त्यांनी दिलेल्या सूचने मार्गदर्शनाखाली हे काम करतो.
दादा, आता आपण आपण बघितलं की ह्या जनसंवादामध्ये फक्त ठाणे मुंबई नाही तर महाराष्ट्राच्या कोणाकोपऱ्यातून लोक आता येत आहेत, तर हा हे जनसंवादाचं यश आहे का?
हा, त्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत ना. या ठिकाणी सर्व आप सर्व आपापल्या पदाचा व्यवस्थित वापर करून त्यांची कामं करण्याचा प्रयत्न करतात. आनंद आश्रमामध्ये देखील हे काम करत असताना आम्ही गुरुवारी महानगरपालिकेच्या संदर्भात असलेले विषय जे आहेत ते देखील आम्ही चांगल्या रीतीने सोडवतो. आणि खास करून ही आमची जी सर्व टीम आहे आनंद आश्रमची तुम्हाला दिसते, ही प्रत्येक प्रश्नाचा पाठपुरावा, समस्याचा पाठपुरावा करतात आणि ते पूर्ण होईपर्यंत आम्ही त्यांना त्या तो पाठपुरावा सोडत नाही. त्याच्यामुळे त्यांना शंभर टक्के रिझल्ट देण्याचा प्रयत्न आम्ही करतो.